ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत ईश्वरनाम व्याख्या, जे आर्य समाजाचे संस्थापक श्री स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा अमर ग्रंथ, ज्याचे नाव आहे सत्यार्थ प्रकाश. तर हा ग्रंथ ज्या घरामध्ये जाईल त्या घरामध्ये क्रांती घडून येईल, धार्मिक क्रांती घडून येईल. म्हणजे त्यांना आपला धर्म समजेल, सत्यासत्याचा निर्णय करता येईल अगदी सहजपणे, तर्कवितर्क बुद्धी वाढेल आणि इतर जे मतपंथ संप्रदाय आपल्या धर्मावरती जे टीका करताय त्याचे खरे कारणं तुम्हाला या ग्रंथामधून समजून येतील. तर श्रोतेगण हो, आपण हा ग्रंथ अवश्य जवळच्या आर्य समाजाकडून भेट देऊन अवश्य घ्यावा हा आणि याचं वाचन करावं, विचारमंथन करावं. आणि जे आज आपण समाजामध्ये बघतोय की श्रीकृष्णांना जसं बदनाम केलं जातं, सीतामातेला, रामांना जसं बदनाम केलं जातं, तर या सर्व गोष्टी खोडून काढायचं काम तुम्ही या ग्रंथामुळे करू शकाल. पाखंडी कोण होते, कुणी पाखंडी लोकांनी या आपल्या श्रीकृष्णांना बदनाम केलं, या सर्व गोष्टींचे समाधान तुम्हाला या ग्रंथामध्ये मिळेल. तर हा ग्रंथ प्रत्येकाच्या घरात असावा, म्हणजे जेणेकरून आपल्या पुढच्या पिढ्या ज्या आहेत या कुठल्याही मतपंथ संप्रदायांमध्ये कन्व्हर्ट होणार नाहीत, असा हा अनमोल ग्रंथ आहे श्रोतेगण हो. ठीक आहे, तर आपण बघत आहोत ईश्वरांची नावे आणि त्यांचे अर्थ, का ईश्वराचं नाव असं का आहे. आज आपण बघूया ईश्वराचे नाव पुरुष का आहे. तर प्रु पालनपूर्णयो या धातूपासून पुरुष हा पुरुष हा शब्द सिद्ध होतो आणि ह्या स्वव्याप्त्या चरा अचरम जगत पूर्णातु पूरयती वास पुरुषः, म्हणजे जो सर्व जगतामध्ये पूर्ण होत आहे या कारणामुळे त्या परमेश्वराचे नाव पुरुष असे आहे. पूर्ण म्हणजे काय, जे आपण म्हणतो पूर्णाचा अर्थ होतो की तो सर्वव्यापक आहे. कणाकणात म्हणण्यापेक्षा तो सर्वव्यापक आहे आणि या ब्रह्मांडाची निर्माण करणाराही तोच आहे. म्हणजे जो निराकार आहे तोच करू शकतो, साकार करू शकतो का आहे? अजिबात नाही. साकार म्हणजे तो एका स्थानी राहणारा, तसं आपण एका स्थानी राहतो त्याप्रमाणे झालं. तो करू शकतो का? तर नाही करू शकत. कोण करू शकतो? जो निराकार ब्रह्म आहे तोच या संपूर्ण विश्वाची निर्मिती करू शकतो आणि तोच या संपूर्ण जगामध्ये व्यापलेला असल्या कारणामुळे त्याला सर्वव्यापक म्हणतात. आणि म्हणून या सर्वव्यापक त्याच्या गुणामुळे त्या परमपिता परमेश्वराला पुरुष असे म्हणतात. पुढचं बघूया, डुभृन धारण पोषणयोः विश्वपूर्वक या धातूपासून विश्वंभर हा शब्द सिद्ध होतो. तो यो विश्वम बिभर्ती धरती पुष्णाती वास विश्वंभरो जगदीश्वरः, म्हणजे जो जगताला धारण करून आणि त्याचे पालन पोषण करतो, या कारणामुळे त्या परमेश्वराला विश्वंभर असे म्हणतात. म्हणजेच काय, का तो जगताला धारण करतो म्हणजे अर्थात तो सर्व व्यापक आहे, निर्माता आहे आणि पोलन पो पालनपोषण करतो. तर पालनपोषण याचा अर्थ काय की त्याने आपल्याला ही मनुष्यजात, पशुपक्षी हे निर्माण करायच्या अगोदर, त्यांची उत्पत्ती करण्या अगोदर आपल्याला या धरती मातेवरती प्रत्येक प्रकारचे अन्न, फळे, औषधी, पाणी, निवारा या सर्व गोष्टी त्याने उपलब्ध करून दिलेल्या आहेत, बरोबर नाही? आणि या त्याच्या गुणधर्मामुळे त्या परमेश्वराला विश्वंभर असे म्हणतात. पुढचे बघूया. कलसंख्याने या धातूपासून काल हा शब्द सिद्ध होतो. तर कलयती संख्या ती सर्वां पदार्थांस कालः, म्हणजे जो जगत के जो जगतातील सर्व पदार्थ आणि जीवांची संख्या करतो, या कारणामुळे त्या परमेश्वराला काल असे म्हणतात. संख्या करतो म्हणजे काय की तो त्यानं कोणते कोणते मनुष्य किती, पशु पक्षी प्राणी मुंग्या मुंगळे झुरळ बिरळ ह्या जे काही पदार्थ सॉरी जीव तो उत्पत्ती करतो त्यांची तो संख्या जाणतो, म्हणून त्या परमेश्वराला काल असे म्हणतात. कारण त्याला माहिती आहे कोणाला कधी न्यायचंय, त्यानं दिलंय ना, जन्म दिला त्याला न्यायचं कधी ते त्यालाच माहीत असतं, बरोबर आहे का नाही? म्हणून त्या परमेश्वराला काल असे म्हणतात. पुढचे बघूया. शिश्रू विशेषणे या धातूपासून शेष हा शब्द सिद्ध होतो. यहा शिष्यते स शेषः म्हणजे जो उत्पत्ती करणारा आणि प्रलय करणारा असल्यामुळे तो उत्पत्ती आणि प्रलय या दोन्हींपासून वेगळा आहे. या कारणामुळे त्या परमात्म्याला शेष असे म्हणतात. म्हणजे म्हणजे त्याची ना उत्पत्ती होते ना त्याचा मृत्यू होतो, तो आजन्म आहे. या कारणामुळे त्या परमेश्वराला शेष असे म्हणतात.
आता बघूया आप्तृ व्याप्तौ या धातूपासून आप्त हा शब्द शब्द सिद्ध होतो. तर ह्या सर्वान धर्मात्मन आपनोती वा सवै धर्मात्मा सवैर सवैर्धर्मात्मा भिराप्यते छला छलादिरहितः स आप्तः. जो सत्योपदेशक आहे, जो सकल विद्यायुक्त आहे, जो सर्व धर्मात्मा जे व्यक्ती आहेत, जे पुरुष आहेत, ज्या स्त्रिया आहेत, ज्या धर्मात्मा, तो त्यांना प्राप्त होतो, अर्थात त्यांना मोक्ष प्राप्त करून देतो. आणि धर्मात्मासे प्राप्त होणे योग्य म्हणजे धर्मात्माकडूनच तो प्राप्त केला जातो. म्हणजे संसारात राहूनही आपण काय करू शकतो? ईश्वर प्राप्ती करू शकतो. फक्त धर्माचं पालन करणं आवश्यक. धर्म म्हणजे काय? वेदांच्या आज्ञेचं पालन करणं म्हणजे धर्म आहे. म्हणजे याच्यामध्ये सर्व उचित, योग्य, मानवतेला योग्य त्याच त्याच गोष्टींचं पालन करणे म्हणजेच काय? धर्म आहे. तर ठीक आहे श्रोतेगण हो. तर आणि तो कोणाकडून प्राप्त केला जातो? फक्त धर्मात्मा लोकांकडूनच प्राप्त केला जातो. मग त्याच्यात पुरुष आणि स्त्रिया दोन्ही पण आहेत. तो छळ आणि कपट यापासून तो रहित आहे. तो आपल्यासोबत कुठल्याही प्रकारचं छळ कपट करत नाही. तो म्हणजेच काय, की तो आपल्या जसे आपण कर्म केले त्याचप्रमाणे तो आपल्याला काय देणार आहे? शिक्षा देणार आहे. तो कोणालाही माफ करत नाही. ठीक आहे, कोणालाही तो सोडत नाही, म्हणून त्याला न्यायकारी म्हणतात. ठीक आहे, तर तो छळकपट यापासून रहित आहे आणि या ईश्वराच्या गुणांमुळे त्या परमात्म्याचं नाव आप्त असे आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, आता भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. ओम नमस्ते.